आताची मुलं जे आपल्याला मिळालं नाही लहानपणी. आता मला 12वी नंतर कोणत्या इंजिनिअरिंगला जायचं मला माहितच नव्हतं. म्हणजे ऍडमिशनला गेल्यावर त्यांना विचारलं, नोकरी कुठे मिळते चांगली? तर तुझा भाऊ फक्त बसून तोच एकटा इंजिनियर होता त्यावेळेस. तो म्हणला, अरे केमिकल इंजिनिअरिंग नोकरी मिळते लगेच. म्हणलं द्या केमिकल इंजिनिअरिंग. आताची परिस्थिती नाही आहे तशी. आणि आपली सगळ्यांची मोठी इन्व्हेस्टमेंट बघायला गेलं तर आपली मुलं आहेत. बघायला 10 वर्षानंतर ते कामाला लागतील, तर त्या मुलांना मार्गदर्शन तर काय करता आलं? तर तू शिक्षिका आहे, मी जिम्नॅस्टिकचं ती बोलली कमी भाषेत 12 वर्ष राहतोय, मग संधी कुठे आहे, मुलांनी काय करावं? कारण मला असं वाटतं की शिक्षणापेक्षा डिसिजन मेकिंग खूप महत्वाचं आहे. योग्य वेळी जर योग्य निर्णय घेतले तर तुम्हाला शिक्षण तुम्ही किती मार्क्स मिळाले, 50 मिळाले का 100 मिळाले का 90 मिळाले, काही फरक पडत नाही. जी मदत होणार आहे ना ती निस्वार्थीपणे होणार आहे. हा माझ्या मित्राचा मुलगा आहे, कुणाला त्या कुणालाही काही मार्गदर्शन लागेल मुलांना तर आपण सगळ्यांनी पुढे यावं. महिन्यातून एखादा सेशन करावा, एक जरी आला त्याला जॉईन झाला किंवा आम्ही असं त्या विषयावर मागतो, कुणाला काहीतरी मदत लागली मुलाच्यावर ते पण सांगा. आता ह्यानं PSI केला, अमोल PSI झालाय, महेश वेदांत PSI झालाय, बऱ्याच जणांची मुलं UPSC MPSC. तुम्ही काय केलं? आता त्यानं BSc करून BA ॲग्रिकल्चरला फलटणला केलं होतं ना, 11वी 12वी केली. म्हणजे 12वी झाल्यानंतर तुला 20 मार्क तिथे मिळतात. पण ते जर मी त्यावेळेस अप्लाय केलं मला 20 मार्क मिळाले नाही. हे जर मुलांना 10वीला काय आलं की नाही रे, मी ॲग्रिकल्चरला गेलो, मला मामलेदार बनायचं, तहसीलदार बनायचं, तर माझा मार्ग काय आहे? तुझ्या इथून जातो, ॲग्रिकल्चर करा तर तुम्हाला, पण हे तुम्हाला अगोदर कळायला पाहिजे. म्हणजे फंड वगैरे गोळा तर होतील त्याची थोडी मार्क, पण ते अनुभव
थोडेसे जर काय त्यांच्या मुलांच्या फ्युचरसाठी जर काय करता आलं तर ते पण आपण केलं तर एक बेस्ट वे होईल. कारण एक बॅचला एक आदर्श राहतो ते. कारण काय होतं, थेंबे थेंबे तळे साचे. प्रत्येकानं जर थोडं थोडंसं जर कॉन्ट्रीब्युशन दिलं, मी म्हणत नाही की कुणी 500 द्या, 1000 द्या, 50 रुपये आज फक्त जर 50 रुपये जर 100 जणांनी दिले तर 5000 रुपये ॲट अ टाइम जमा होते, जमा होते.
बरोबर
म्हणजे त्या कुटुंबासाठी किंवा त्या व्यक्तीसाठी 5000 लय मोठी रक्कम होते, होते की नाही? त्यात मुलाचं शिक्षण होतं किंवा एखादा समजा किरकोळ जर काय विषय असेल तर तो गाव लेवलचा मिटून जातो.
बरोबर
तर गावातलाच नाही जरी बाहेरचा असेल तर गावात खरं बाबा त्याला इंडिव्हिज्युअली इकॉनॉमिकली जर काय अडचण आली तर माझं तर असं स्पष्ट म्हणणं आहे की आपण एक कुणाच्या एक दोघा तिघांच्या नावावर अकाउंट काढूया, त्या अकाउंटवर एक महिन्याला मिनिमम 50 ते 100 रुपये टाकूया प्रत्येक महिन्याला.
अजून कोणाला काय सुचतंय?
काय असतंय, आपण ज्यावेळेस बॅचमध्ये असतो आणि असं कोण कुणाला मागत नाही, मागतच नाही.
बरोबर.
पण एक ग्रुपमध्ये नाही आलं समजा आता अभिजित मला क्लोज आहे, अभिजितनं मला सांगितलं तर माझं काम आहे ना की बाबा ग्रुपमध्ये आपलं एवढं अंडरस्टँडिंग आहे ना की बाबा जाऊन द्या, फुल नाही फुलाची पाकळी नाही शेअर करणार.
बरोबर आहे. अडचण कोण असं ग्रुपमध्ये नाही शेअर करणार.
मग त्याच्यासाठी
ते शेअर बरोबर आहे. एक दोघांनाच कोणाला तरी बोलणार ते
जवळचा जो मित्र आहे त्याच्याजवळ करू शकत नाही कोणाला
किंवा
ग्रुपवर डिस्कस करणार.
त्याला proper NGO type organisation
हो
हा
स्थापन करावी लागेल, जबाबदारी द्यावी लागतील, त्या पद्धतीने पुढे प्रोसेस करावं लागेल.
हो. आणि असं काही मोठी गरज नाहीये, छोटं जरी केलं तरी
आपल्याला थोडंसं चाललंय आपलं
तर कुणाच्या मुलानं एक्स्ट्रॉर्डिनरी अचिव्हमेंट केली तर आपल्या ग्रुपतर्फे त्याचा सन्मान करणे
Yes yes yes
ते चांगलं.
आणि काहीतरी एक आठवण म्हणून देणे, हा एक आता इमिजिएट बेसिसवरती आपण प्रोजेक्ट राबवू शकतो.
yes yes
याच्यामधून उद्देश फक्त हा एकच आहे की त्या मुलाला बूस्ट भेटावा, एक मोटिवेशन भेटावं, त्याच्या फॅमिलीला पण मोटिवेशन भेटावं की बाबा काहीतरी एक अचिव्हमेंट केली तर ते एक आपण ॲडिशनली चालू करूया.
आम्हाला
एक आहे आणि अजून एक आता आता कुणाचं जर अचिव्हमेंट झाली असेल तशी specific, तर ही करा आपण
मुलांना हे केलेलंच आहे की.
बरोबर. आणि शेअर करत जावा इम्पॉर्टंट ग्रुपवर.
मी आता पुण्याला असते, मी पण जॉब करते. पुण्यामध्ये एक इन्स्टिट्यूट आहे, त्याच्यामध्ये ॲज ॲडमिन म्हणून.
हडपसरमध्ये राहते, पण मी बिझनेस स्टार्ट केला. मी आणि माझी एक मैत्रीण आहे पार्टनर म्हणून. इतिहास शिकवणारी खेळणी आम्ही सेल करतो.
काय खेळणी?
इतिहास शिकवणारी खेळणी.
ओके, वा वा वा.
चांगलं आहे की.
किती छान, व्हेरी नाईस, समथिंग डिफरंट.
हम्म.
आणि त्यांच्याच बर्थडे चुकलेला होता, अख्खा संघ बाद झाला होता त्यावेळेस.
अख्खा संघ म्हणजे असं झालं होतं ना की 6 महिने प्रॅक्टिस एवढं केलं आणि सगळ्यांना असं वाटायचं की टीम सोहन मला मारणार म्हणजे मारणार. सर पण म्हणायचे, अरे गायकवाड होते त्यावेळेस ना.
गायकवाड सर नाही, पवार नव्हते सर, गायकवाड सर. अक्षरशः एक नाही, सरांच्या डोळ्यात पाणी आलं होतं त्यावेळेस. कारण काय माहितीये का, सरांनी कितीतरी म्हणजे अशा गोष्टी केल्या होत्या ना की ते आपले म्हणजे LNS देऊ शकत नव्हतं, एवढी त्यांनी स्वतः मदत केलेली होती त्यावेळेस त्या प्रत्येक गोष्टीत. तर सर असे करायचे, त्यांना जरासं हे तर सर असे करायचे, असं प्रत्येक वेळेस करायचे इतकं म्हणजे. आणि मला तर आठवते ना, मी एक महिनाभर म्हणजे मला दहावीला त्याच्यामुळे कमी मार्क पडले होते, एवढ्या आम्ही त्या प्रॅक्टिसमध्ये होतो ना की बास, एक महिनाभर मला कळतच नव्हतं की आपण पहिल्याच राऊंडला कसं काय बाहेर पडलो. कारण एक हाफ इनिंग झाली आणि कोण म्हणू शकत नव्हतं की 63 धावा त्यावेळेस चालत्या. दोन ओव्हर, पहिली ओव्हर रुपचंद गाडगेने टाकली, त्याच्या हा एक विकेट होती आणि 5 रन दिले होत्या. पाऊस पडत होता सगळं. आता जरी म्हणलं नाही तर आहे असं अख्ख्या मॅचचं वर्णन समोर राहतं. एवढं जबरदस्त होतं ना. एक आणि आठवीत असताना तरी किस्से सगळ्यात बेकार. आणि झालं काय माहितीये का की सगळीजण अशी नाराज होती वगैरे, म्हणजे अक्षरशः तिथं जर दुसरं कोण असतं ना तर वाटायचं की आता ह्याचा गळाच धरावा, इथपर्यंत इमोशन केलेल्या होत्या. सगळी तयारी झाली, म्हणजे कदाचित यातला एखादा प्लेअर रणजी तरी खेळला असता, इथपर्यंतचे प्लेअर तेवढे.
मेहनत.
आपण जे 11वी 12वीची कॉलेजची टीम होती ना, तिला कधी जिंकू दिलं नव्हतं. रोज आमची जिंकून दिलं.
सिनियर कॉलेज सुद्धा आम्ही
सिनियरला जी मुलं खेळायची ना त्यांना सुद्धा आम्ही हरवायचो, एवढी प्रॅक्टिस होती त्यावेळेस.
आम्ही आठवीत होतो, टीम गेली होती आणि मोना स्कूलची टीम होती अगेन्स्टमध्ये पहिली मॅच.
सातारा.
सातारा मोना स्कूल ना. आणि रवींद्र वायदंडे ओपनिंग बॉलर. तर ते कसे आता गावाकडचे आले, खटावचे, साताऱ्याचे म्हणले, त्याचे बोलणं भाषण वगैरे होतं, अरे हे करा ते करा. आमच्याकडे दोनच पॅड, तीन पॅड, हिने बदला बदली करायची सगळं. पहिला आला रवीने, तिसऱ्या बॉलला बाउन्सर टाकला, पहिला बॉल होता ना, इथे लागला, 7 टाके पडले. असं मॅट, असंच मॅट असतं, पूर्ण असं रक्ताचा सडा पडला होता. त्यानंतर सगळे बॅट्समन यायचे ना, असे बॅट सोडून निघून जायचे.
आणि
त्यावेळेला 4 मॅचेस जिंकले होते ना आपण.
त्यावेळेचा किस्सा असा एक होता की मॅच चालू होती आणि म्हणजे त्यावेळेस त्यांच्याकडे वॉकी टॉकी होते. ही गोष्ट 1998ची. तर त्यांनी फोन करून सांगितलं होतं, मम्मी मी खेळायला चाललोय. आणि त्याच्या <laughs> आठवतंय का तुला? परत आणि परत मम्मी म्हणजे काय म्हटलं ते आठवत नाही.
बॉल लागला तो मम्मी म्हणूनच पडला.
पडला, असा खाली पडला होता. आणि त्यानंतर आम्ही रवींद्र वैद्यला आहे ना बाजरी थुडकत होतो.
अरे मला पोलीस पकडतील, मला पोलीस पकडतील.
बाजरीनं त्याला पकडून आणलं.
तो खूपच म्हणजे दहावीला त्याच्यानंतर 2 महिने सगळे डिस्टर्ब.
नाही, ते साधारणतः सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये मॅच होत्या, पण इतकं जिथे चालतं ना, दिवाळी सुद्धा म्हणजे म्हणजे नकोच दिवाळी असं वाटत होतं.
म्हणजे करवीर सर होते मराठीला होते ना आपल्या दहावीला.
नाही, हिस्ट्री शिकवायची.
4 वाजता शाळा सुरू असताना प्रॅक्टिसला पाठवायचे.
स्वतःहून.
शाळेत कधी घडलं होतं का आपल्याला LNS मध्ये? कारण ही टीम आहे, ही झोनल घेणार. 3:30-4 वाजता ही लोक प्रॅक्टिसला जायचे.
प्रॅक्टिसला कंटिन्यू 2-3 महिने चालू.
2 महिने. एवढं चांगलं होतं ते. काय कॉमर्सला गेले, काय घरी होते नापास झालेले. शाळेत काय झालं का नाही, सगळे एकत्र यायचे, घरी असणारे पण एकत्र यायचे.
एकत्र यायचे, एकत्र यायचे.
कारण काहीतरी झालंय.
झाले झाले वरचं ते झालं ते. बरेच म्हणजे असे इव्हेंट झाले की बाबा म्हणजे असतेच नाही गावाचं म्हणून खटावच्या आधीला कोणतरी काहीतरी म्हणले, असं झालं की नाही की म्हणजे त्याचा कुणाचा काही संबंध पण नाहीये किंवा काय नाही, आले सगळे. ती एक भारी म्हणजे अटॅचमेंट एवढी भारी होती ना, कारण बऱ्यापैकी सगळी जण पहिली ते दहावीपर्यंत एकत्रच होती. म्हणजे अ तुकडी ब तुकडी एवढाच फरक होता, नाहीतर सगळी कंटिन्यू. काय काय जणांची तर बॅच सुद्धा बदलले नाही, तेच बॅच शेजारीच बसायला वगैरे, डबे एकत्रच, त्या गोष्टी बऱ्याच. अमोल शिंदे बरोबर एक किस्सा असायचा. अमोल शिंदेला चटणी जास्त आवडायची तिखट खायला, तर तो सगळ्यांना एक नाही, प्रत्येकाला वेगवेगळ्या प्रकारची चटणी आणायला लावायची, प्रत्येकाला वेगवेगळ्या. काहींच्या चटणीत तेल असायचं, काहींच्या चटणीत तूप असायचं. आम्ही एकत्र डबा शेअर करायचो ना, तर म्हणजे भाजी असेल नसेल पण चटणी कंपल्सरी होती त्या आमच्या त्या ग्रुपच्या वेळेस त्यावेळेस.
त्या दिवशी एक आठवण आहे, किती मग युनिटी होती ती. मी अजून सांगतो सगळ्यांना, आता मुलांच्या पार्ट्या होतात ना पटनाच्या वगैरे त्यावेळेस दहावीमध्ये, तर पार्टीला सगळे एकत्र बरं का, अख्खा वर्ग बरं का. एकदा काय झालं, हे सगळे पैलवान अमोल शिंदे, विक्रम शिंदे, अजून दोघं ते पैलवान करायचे, ते शिकारीला जायचे त्या काळात, आणायचे काय थोडंफार चालायचं. आम्ही गेलो मोरेच्या बागेत, पुढे गेला शिकार. हा गावल्याची माझी किस्सा ऐका तरी. सगळे मोरेच्या बागेत म्हणले पहाटे सगळं वर्ग तिथे वर्ग गेलो, कंदील नेले होते दोन आणि जाळ लावला आणि धक्काबुक्की ते कंदील दोन्ही पडले, ट्रॉफी संपला. आता ते जे आणलं होतं त्यांनी असं तोडून नेलं नव्हतं मटण तिथे, ते तिथेच तोडायचं, तिथे शिजवायचं, तिथे 10-11 वाजता जेवायचं, जायचं. असं उजेडच नाही. राहुल्यान मी 1.5 तास गवत कापतोय, गवत टाकतोय, जाळ होतोय, तिकडं तिघं चौघं तोडताय, तिकडं दोघं काय करतात. 2 तास आमचा तो खेळ चाललाय माहितीये का. आणि जेवण झालं की आमल्या शिंदे काय करायचा, जेवण झालं का नाही की सगळ्या भाकरी अशा एवढ्या भाकरी लागायच्या, पोरांना सगळी भाकरी घेऊन यायचे, तो भाकरी पाठीमागे ठेवायचा. आमल्या म्हणजे कसं लीडर, म्हणजे कुणाला काय करून द्यायचं नाही, मायाळ होतं, कुणी भाकरीला हात लावायचा नाही, सगळ्यांनी पण असं मटण असलं का नाही, मटण असं ताटामध्ये पूर्ण यायचं असं करायचं. आणि जेवायचं. आणि एवढी जबरदस्ती ना बिन रावले एका ताटात आम्ही करायचं बघायला ना, असं बघितलं इकडे यायचं, इथून पाठीमागे टाकून द्यायचं.
मटण खायला एवढ्या म्हणजे सक्ती करायचा ना, नको नको म्हटलं तर ते मटण खायचं नकोच वाटायचं तर भाकऱ्या कोणाला.
खायचं. लोक पेपर काय अभ्यास करायचे, बघितला सगळा होता, आल्यावर उत्तर सांगायला लागले, सगळे करायला लागले. आम्ही बसल्यावर का सगळे आता काय अभ्यास करायचा असेल तर नागनाथ मंदिरात बसायचो. अरे हे आले का मग हे तुझ्याकडे ठेव, ते तुझ्याकडे ठेव, हे तुझ्याकडे ठेव.
पाचवी ते दहावी आहे ना, ह्यो ओम्या, गण्या ह्यो आणि आमल्या शिंदे माझ्या जीवावरती ही.
किस्सा सांग एखादा.
माझा पेपर राहायचा बाजूला.
ते पण खरं आहे.
कळलं? तिघांना दाखवायला लागायचं तेव्हा माझा पेपर गेला.
पूर्वजन्माची पुण्याई पुन्हा मैत्री बहरेल, गेट टुगेदरमुळे नाळ मैत्रीची जुळेल. कृष्णसुदाम्याची मैत्री जशी अमर जगात, तशी आमची ही मैत्री आम्ही जपू हृदयात. सुखदुःखात सोबत राहू असे सदोदित, मैत्रीनेच जीवनात मिळेल आनंद. गेली पाखरे उडून मैत्री गेली विसरून, ऋणानुबंधाच्या गाठी आल्या आज जुळून. मैत्री होती जगात भारी, आम्ही जपले मनात, प्रेम हृदयात जरी होतो कर्तव्यात व्यस्त. हर्ष मनात मावेना मिळे स्मृतीला उजाळा, असा आगळा वेगळा आहे मैत्रीचा हा सोहळा. परिचयातून जुळते ती मैत्री, विश्वासाने जपते ती मैत्री, सुखात साथ मागते ती मैत्री आणि दुःखात साथ देते तीही मैत्री. चांगले मित्र आणि औषध ही आपल्या आयुष्यातील वेदना दूर करण्याचे काम करतात. फरक इतका आहे की औषधांना एक्सपायरी डेट असते, पण मित्रांना नसते.
घसरगुंडीवर जायला सांगितले, दोघी पण नाही बोलते, उगाच हसत बसलेत. अमराई रेस्टॉरंटमध्ये आंबे कैऱ्या खाली पडलेले आहेत. ओ my, इकडे किती आहेत. वैशाली आमची गेली आहे घसरगुंडी खेळायला. हळू, 1 2 3. <laughs> कसं वाटलं वैशाली?
छान मस्त.
वैशालीचा मुलगा आहे ना हा, बोलत असेल आई काय काय करते आई. <laughs>
तर हे हॉटेल आहे शेंद्र्यामध्ये अमराई म्हणून. तर एकंदर छान आहे हे हॉटेल आणि तुम्ही बघाल आजूबाजूचा परिसरही मोठा आहे आणि समोरच दरवाजात कमळाची छान अशी झाडं लावलेली आहेत, कळ्या आल्या आहेत त्याला. आणि समोर बघाल तुम्ही तर एक जानाई मळाईचा डोंगर आहे, सातारामध्ये फेमस देवी आहे, डोंगर आहे मोठा. तर चला मग आता जेवणाची वेळ झालेली आहे. छानसं खूप छान जेवण होतं, स्वादिष्ट. पनीरची भाजी होती, मटकी होती, डाळ, जिरा राईस, चपाती, रोटी आणि आमरस फेवरेट. खूप सुंदर होता आमरस, टेस्टी होता. एकंदर छान वातावरण झालेलं आणि आम्ही सगळे एकत्र जेवत जेवत गप्पा मारत होतो. म्हणजे एक असं सण उत्सवसारखा हा आम्हाला सोहळा होता. आम्ही 25 वर्षानंतर भेटलेलो सगळे. जो 2006मध्ये झाला पहिला, त्याच्यानंतर आम्ही एकत्र यायला बरेच दिवस गेले आम्हाला. आणि सगळे छान, हां बघा, छान आस्वाद घेतात आहे जेवणाचा. मीही जेवते, भेटूया नंतर. तर बऱ्यापैकी कार्यक्रम आमचा अर्ध्यापेक्षा जास्त संपन्न झालेला आहे. आणि अरे वा, घड्याळ, बरं झालं घड्याळ दिले, माझ्या किचनमधलं घड्याळ खराब झालेलं. तर हे लक्ष्मीनारायण इंग्लिश स्कूल खटाव आमच्या शाळेचं नाव होतं. 2-3 लोकांनी फार मेहनत घेतलेली सर्वांना एकत्र आणण्यासाठी. तर त्यामध्ये श्रीकांत मोरे, शहाजी काटकर, निलोफर मुल्ला, या सगळ्यांचे खूप खूप आभार. सर्वांच्या वतीने मी त्यांचे खूप खूप आभार मानते. आणि दुसरी गोष्ट, असे कार्यक्रम झाले पाहिजेत जसे आपण आपल्या घरातले कार्यक्रम असतात तेव्हा आपण एकत्र येतो, तसा हा सोहळा असतो मैत्रीचा. आपल्या जीवनात बरीच नाती असतात, पण त्यामध्ये हे एक नातं असं आहे जे रक्तापलीकडेही जाऊन म्हणजे मित्रमैत्रिणी मित्रासाठी आपल्यासाठी काहीही गोष्ट करायला तयार होतात. तसंच संत ज्ञानेश्वर मैत्रीला खूप महत्त्व देतात. ते म्हणतात मैत्री जीवनाचा आधार आहे आणि मैत्री म्हणजे प्रेम, विश्वास, आपुलकी. मैत्री माणसाला दुःख निराशापासून दूर ठेवते आणि आनंद उत्साह वाढवते. तर कसा वाटला हा आमचा मैत्रीचा सोहळा मला नक्की कमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. रामकृष्ण हरी मंडळी.
अतिशय उत्कृष्ट नियोजन केल्याबद्दल आपल्या बॅचचे सन्माननीय शहाजी काटकर व श्रीकांत मोरे यांचा आपण शाल व श्रीफळ देऊन योग्य तो सन्मान करावा. मी अमोल यांना विनंती करतो की शहाजी काटकर यांना शाल व श्रीफळ देऊन त्यांचा सन्मान करावा आपण.
हो, खूप सुंदर दिलेले यांनी. थांब बघू, दाखव जरा. हे आपले सगळ्या जगाचे मायबाप आम्हाला दिलेले आहेत मुलांनी.
आठवणींचे पिंपळपान पाहिले निरखून, रम्य असा भूतकाळ हसला डोकावून. शाळेतील जीवाभावाचे मित्रमैत्रिणी मला दिसले, माझ्याकडे पाहून गोड गाली हसले. एका बाकावरच्या रंगलेल्या गप्पा मनातल्या मोरपिसासारख्या स्पर्शून गेल्या.
सगळे मुलं नशीबवान आहेत की आपण त्या बॅचमध्ये होते आणि तुमची लग्न झाली. आणि दुसरी गोष्ट, सगळे मुली थोड्याशाच प्रमाणात आलेत, पण त्यांचं हृदय भरून आले. त्यामुळे त्यांच्या वतीने मी ना सगळ्यांना म्हणजे दंडवत आहे अक्षरशः की तुम्ही आम्हाला याच्यात इन्व्हॉल्व केलं आणि खूप खूप धन्यवाद. सगळ्यांना उत्तमोत्तम प्रगती हो हीच विठ्ठल माऊलींच्या चरणी प्रार्थना.
प्रार्थना.
आमचा गेट टुगेदर संपन्न झालेला आहे आणि निघाले आहेत सगळे. <laughs> बस रेश्मा, त्या लोकांचं ए निघा लवकर. <laughs> ए हो, वडाप वडाप. <laughs>
त्याच्या ओरडलं नाही तर कुठे रस्ते दिसते.
चला चला, भेटूया परत, बाय. तू ए थांब थांब केतन, मला सोड तिथे फाट्यावर.
बाया, तू कुठं जाणार आहे?
त्यांना निरोप समारंभ झालेला आहे आमचा, निघालेले आहेत सगळी मंडळी. <laughs> पोचल्यावर फोन करा.
आम्ही चला की आम्ही नाही ब्लॉगला आलो पाहिजे आम्ही.
नाही, आम्ही बस चालू आहे.
झालेला आहे आमचा निरोप समारंभ, निघालेले आहेत सगळे. चला, सगळ्यात शेवटी आम्ही जाणार आहे.
चला.
भेटू.